राम राम मंडळी, तर मी तुमची लाडकी गंगूबाई आणि आज आपण मुलाखत घेतोय ते म्हणजे आपल्या सिन्नर तालुक्याची भूषण, अहो आता आमदार नाही बरं का, नामदार कृषी मंत्री आपले साहेब कोण, माणिकरावजी कोकाटे साहेब. तर आज मी त्यांच्या घरी आले त्यांची मुलाखत घ्यायला. तर एका कृषी मंत्र्याची मुलाखत बघायला तुम्हाला आवडेल की नाही? तर साहेब, तुमचं मनपूर्वक अभिनंदन की कृषी मंत्री म्हणून तुमची निवड झाली आणि ही खरंच अख्ख्या महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर साहेब, मला तुम्हाला एक विचारावंसं वाटतंय की कृषी मंत्री म्हणून तुमची निवड झाली, तर आजकालची जी तरुण पिढी आहे त्यांना शेतीची जरा कमीपणा वाटतोय, शेतीमध्ये यावं असं वाटत नाहीये, काहीतरी नुसतं शहराकडे पळताय, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मार्गदर्शन असेल आणि पुढच्या काय योजना असतील त्यांच्यासाठी?
हे खरं आहे की तरुणांना शेतीमध्ये रस राहिलेला नाही.
अगदीच.
मी कालच चंद्रपूरच्या काही विद्यार्थ्यांशी बोललो जे कृषी महाविद्यालयामध्ये शिकतात. त्यांना विचारलं की तुम्ही शिक्षण कशासाठी घेतात, तर नोकरीसाठी घेतात की शेतीमध्ये काही बदल करायचा आहे तुम्हाला?
बरोबर.
तर त्यामध्ये निरुत्तर ती मुलं झाली, म्हणजे त्यांना प्रबोधन बरोबर झालेलं नाही.
बरोबर.
तर तरुण मुलांनी शेतीमध्ये यावं यासाठी शेतीचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि शेतीच्या उत्पादनाला व्यवस्थित भाव मिळाला आणि नोकरीपेक्षा जास्त पैसे जर शेतीमध्ये मिळाले, चांगली प्रयोग करून आणि तंत्रज्ञान अवगत करून जर शेती केली तर जास्त पैसे मिळू शकतात, असा संदेश किंवा अशी हमी जर या ठिकाणी सरकारच्या वतीने त्यांना मिळाली तर मला असं वाटतं की अनेक तरुण शेतीकडे वळतील आणि तरुणांना उद्योगाकडे वळण्यासाठीही फार वाव आहे. जैविक शेतीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारची औषधं निर्माण करणं, त्याचा प्रसार करणं, शेतीमध्ये उत्पादन वाढवणं यासारख्या अनेक गोष्टी कृषी महाविद्यालयाच्या मार्फत तरुणांमध्ये या ठिकाणी निर्माण होऊ शकतात आणि म्हणून त्याला चालना देण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच, नक्कीच. आणि साहेब, मला दुसरा प्रश्न असा आहे का आता हे शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत तर त्यांच्याबद्दल एक कृषी मंत्री म्हणून तुमची काय भूमिका असेल त्यांच्यासाठी?
मी आत्ता सांगितलं की तरुण मुलांच्या बाबतीतच नाही तर शेतकऱ्यांच्या बाबतीतही माझे विचार असे आहे की शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे रिटर्न्स मिळत नाही त्यांच्या शेतीमालाच्या उत्पादनासंदर्भात, त्यामुळे शेतकरी विवंचनेमध्ये आहे.
बरोबर.
त्यांना व्यवस्थित या ठिकाणी उत्पादन खर्च कमी व्हावा, कमी वेळामध्ये जास्त पैसे मिळावे, मार्केट कमिटीमध्ये जाता यावं, त्यांनी उत्पादित केलेल्या मालाचं त्यांना दोन पैसे जास्त मिळावे, अशा प्रकारचं एक नियोजन, अशा प्रकारचं धोरण या ठिकाणी राज्य सरकार केंद्र सरकारच्या सल्ल्याने या ठिकाणी तयार करेल आणि लवकरात लवकर त्याच्या पाठीमागे उभं राहून मी या ठिकाणी एक पोर्टल तयार करणार आहे की त्यामध्ये पारदर्शीपणा येईल आणि प्रत्येक शेतकऱ्याला ज्यांना ज्या ज्या योजना आहेत त्या पोर्टलच्या मार्फत त्यांच्या घरपर्यंत, त्यांच्या बँक अकाउंटपर्यंत DBTच्या माध्यमातून जातील, अशा प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये आहे.
खूप छान, खूप छान. साहेब, तुमच्याकडे बघून आहे ना कायम तरुणांना एक नवीन काहीतरी करावं असं वाटतं, एक उत्साह निर्माण होतो त्यांच्यामध्ये. तर ह्या ज्या तरुण पिढीसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी जे नवीन कोणी म्हणजे आपला गावचा तरुण आहे तो शहरात वळू नये यासाठी तुम्ही त्यांना आपल्या गावाची ओढ निर्माण व्हावी त्यासाठी तुम्ही अजून काय करू शकता?
नाही, गावाची ओढ सर्वांनाच असते, परंतु पैसे कमी मिळतात शेतीमध्ये म्हणून लोक शहरामध्ये राहतात.
असते.
आजच्या घडीला अनेक शेतकरी हे शहरामध्ये राहून आणि शेती करतात. म्हणजे याचा अर्थ शहराची त्यांना सर्व सुविधा ज्या आहेत त्या पाणी, वीज आणि रस्ते या सर्व सुविधा आणि शाळा या सर्व सुविधा त्यांना शहरामध्ये मिळतात असा त्यांचा समज आहे. आणि म्हणून बऱ्याच अंशी काही लोक या ठिकाणी शहरातून शेतीकडे या ठिकाणी बघतात. पण तसं न होता शेतीमध्येच येऊन शेतीमध्ये राबणं, तिथं राहणं, तिथं सुविधा निर्माण करणं ही पण भविष्याची गरज आहे. आणि त्या जर गोष्टी झाल्या तर मला असं वाटतं की शहरामध्ये राहणारा शेतकरी वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा एकदा ग्रामीण भागाकडे वळेल.
खूप छान. आणि अजून एक प्रश्न विचारावा वाटतो की जे तरुण लोक आहेत तर त्यांना शेतीविषयी काही व्यवसाय करायचा असेल तर त्याच्याकडून आपल्याकडून काय काय मदत होऊ शकते त्यांना?
नाही, आता मी त्या संदर्भात माहिती घेतली नाही अजून, परंतु आपण जे शासनाच्या माध्यमातून जे धोरण आहे त्याच्यातून ज्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना देतो, वेगवेगळ्या योजनाच्या मार्फत अनेक जसे आपण शेततळे देतो, जसं आपण ड्रीपला अनुदान देतो, अशा प्रकारच्या अनेक योजना त्या एका छताखाली आणून एक वन विंडो सिस्टीम ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारची वन विंडो सिस्टीम करण्याची गरज आहे आणि ते आपण भविष्यकाळात करणार आहे. त्यामुळे पारदर्शकता यामध्ये येईल आणि टर्मिनल मार्केटच्या माध्यमातून आपला माल हा देशात परदेशात या ठिकाणी कसा जाईल हा एक प्रयत्न करणार आहे. आत्ताच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी वाढवण बंदराची जी घोषणा केली आहे, वाढवण बंदराच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात शेतीमाल हा दुबईला जाईल आणि दुबईवरनं या ठिकाणी युरोप कंट्रीमध्ये जाण्यासाठी त्यांनी जो एक मार्ग ट्रॅक या ठिकाणी केलेला आहे, जर तो पूर्ण झाला तर मला वाटतं की भारतातला बहुतांश शेतीमाल हा बाहेरच्या देशात जाईल आणि चांगल्या प्रकारचं उत्पन्न शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चितपणे मिळेल अशी मला खात्री आहे.
नक्कीच नक्कीच, खूप छान. आणि धन्यवाद साहेब, तुम्ही तुमचा इतका अनमोल वेळ माझ्यासाठी दिला, आपल्या जनतेसाठी दिला आणि आज तुम्ही कृषी मंत्र्यापर्यंत, म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे की शेतकऱ्याचा मुलगा आज कृषी मंत्र्यापर्यंत पोहोचू शकतो. ही सिन्नर तालुक्याचीच काय, अख्ख्या नाशिक जिल्ह्याची, महाराष्ट्रासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे. तर खरंच मानलं पाहिजे आपल्या अजित दादांना पण की त्यांनी दादाचा वादा पूर्ण केला आहे की नाही मंडळी? आणि आज त्याच्यामुळेच आपले साहेब आज आपल्याला एवढ्या मोठ्या पदावरती बघायला भेटत आहेत. तर खरंच साहेब, खूप आणि आनंद वाटतोय आम्हाला आणि पुनश्च एकदा मी तुमचे अभिनंदन करते. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you. तू आता किती?